एम एम आर क्षेत्रामध्ये व्हायला हवा, शासनाची भूमिका आहे. आणि त्या माध्यमातून शासनानं कॅबिनेटची परवानगी घेऊन परिवहन खात्याला निर्देश दिले की ई बाईक टॅक्सीला परवानगी द्यावी आणि तशा पद्धतीचं आम्ही टेम्पररी लायसन्स जे आहे ते Ola, Uber आणि Rapido ह्या तीन कंपन्यांना दिलं. म्हणजे कुणीही त्यामध्ये सहभागी होऊ शकतो, परंतु ह्या तीन कंपन्या आमच्याकडे आल्या, त्यांना आम्ही तात्पुरत्या स्वरूपातलं जे लायसन्स असतं ते दिलं. आणि त्या दरम्यान त्यांनी त्यांनी घेतलेल्या ई बाईक टॅक्सी आमच्याकडे दाखवाव्या, किती ई बाईक टॅक्सी रस्त्यावर तुम्ही चालवणार आहात, त्यावर जे ड्रायव्हर्स आहेत ते कुठले असणार, त्यांची नोंदणी केली आहे का, किंवा पोलीस कॅरेक्टर सर्टिफिकेट वगैरे त्यांच्याकडनं घेतलेलं आहे का, याची माहिती इत्यादी आम्हाला दिल्यानंतर त्या बाईक रस्त्यावर आणण्याच्या संदर्भातलं आमचं धोरण होतं आणि त्यानुसार आम्ही त्यांना परवानगी दिली होती. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये ई बाईक टॅक्सी तर सोडा, पेट्रोलवर चालणाऱ्या ह्या ई बाईक त्यांनी रस्त्यावर आणल्या. प्रामुख्याने Rapido कंपनीच्या एका बाईक स्वारानं काही अपघात केला आणि त्या अपघातामध्ये प्रवाशांचा मृत्यू झाला. Uber च्या एका वाहकानं कल्याणमध्ये एका महिलेचा विनयभंग केला, तशी तक्रार पोलीस स्टेशनला नोंदवण्यात आली. तर अशा प्रकारच्या ज्या घटना वारंवार व्हायला लागल्या आणि त्याचबरोबर ह्या ई बाईकच्या ऐवजी पेट्रोल बाईक चालवणाऱ्या ज्या टॅक्सीज होत्या त्यांच्यावर न गुन्हे दाखल करता आम्ही छत्तीस गुन्हे हे Rapido च्या जे कंपनीचे मालक होते त्यांच्या विरोधावर दाखल केले. त्यामध्ये काही गुन्हे हे Ola आणि Uber चे होते. आणि त्यामुळे प्रवासी सुरक्षित राहावा ही राज्य शासनाची भूमिका आहे, परंतु त्याचं उल्लंघन जर हे Rapido, Uber आणि Ola सारख्या ह्या कंपन्या करत असेल आणि राज्य शासन किंवा परिवहन डिपार्टमेंट जे आहे माझ्या खिशामध्ये आहे अशा पद्धतीने जर त्यांची ती वागणूक असेल आणि प्रवाशांच्या जीवाशी खेळत असतील, महिलांच्या सुरक्षिततेचा जो महत्वाचा प्रश्न त्याच्याशी जर खेळत असतील तर आम्ही त्यांना सोडणार नाही. आजच्या बैठकीमध्ये असा निर्णय घेतला आहे की उद्या दोन दिवसामध्ये आमच्या आमच्या परिवहन खात्याचे सेक्रेटरी असतात त्यांच्या अंतर्गत एक समिती आहे आणि त्या समितीच्या बाबतीत माध्यमातून काही निर्णय हे घेतले जातात. Ola, Uber आणि Rapido यांच्या बाबतीत स्टेट ट्रान्सपोर्ट ऑथॉरिटी म्हणजे एस टी ए ची जी समिती आहे ते समितीची परवा बैठक आहे दोन दिवसानंतर आणि त्या बैठकीमध्ये ते त्या संदर्भात निर्णय घेतील आणि चुकीच्या पद्धतीनं अशा पेट्रोलच्या गाड्या रस्त्यावर आणत असतील, जे चालक असतील त्यांचं कुठल्याही प्रकारे कॅरेक्टर सर्टिफिकेट न आमच्याकडे प्रवेश करता ते त्यांना परवानगी देत असतील, कुठल्याही प्रवाशांच्या जीविताशी खेळ खेळ करत असतील किंवा महिला प्रवाशांशी योग्य प्रकारे त्यांची वागणूक होत नसेल किंवा जी नियमावली ठरवून दिलेली आहे राज्य शासनाने ई बाईक टॅक्सीसाठी त्या नियमावलीचं पालन करत नसतील तर निश्चित आम्हाला योग्य तो निर्णय त्यांच्या बाबतीत घ्यावा लागेल आणि तशा सूचना मी माझ्या डिपार्टमेंटला दिली.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.